नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आता कामावर जाण्याची वेळ झालेली आहे. तेव्हा गायत्रीचा पण आता टिफिन वगैरे बनवून झाला आहे. काय बनवलं गायत्री टिफिनला?
शेवची चटणी.
शेवची चटणी आणि चपाती.
चटणी चटणी चपाती चपाती.
ते चपातीबरोबर लोणचं पण देऊन द्या.
हा चालेल.
तेव्हा मित्रांनो म्हणजे झालं आहे टिफिन रेडी झाला. जे आज म्हणजे उशीर तर काही नाही, तोच आपला रोजचा रुटीन असतो. साडेसहा वाजता गायत्री पण उठून जाते, मी पण साडेसहाला उठ उठतो. नंतर आपलं इस्त्री वगैरे करून कपडे वगैरे करतो, तोपर्यंत गायत्रीचं म्हणजे टिफिन वगैरे बनवून होतो. त्याच्यानंतर आंघोळ पाणी वगैरे होऊन जातं मित्रांनो. त्रिशू तर आज झोपली आहे. गायत्रीला म्हणजे रात्री आम्हाला ते गरबा खेळायला जायचं होतं, पण ते काय पाऊस वगैरे चालू असल्यामुळे काही गेलोच नाही मित्रांनो. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये ते मंदिर बघितलं होतं ना, हरबादेवी मातेचं मंदिर, तिथंच जायचं होतं आम्हाला गरबा खेळायला. गायत्री पण गायत्रीला पण लय हौस आहे गरबा खेळण्याची. तू सुरतला खेळायची ना गायत्री गरबा?
हा मग.
जायची का तिथं गरबा खेळायला?
सुरतला किती भारी गरबा खेळतात.
हा ना. <laughs> चांगलं असतं पण तिथं म्हणजे मुंबई पुण्यापेक्षा सुरत गुजरातला भारी असतात गरबा ना. तेच मित्रांनो, रात्रीपासून पाऊस वगैरे चालू आहे. पाऊस म्हणजे एवढा काय पाऊस नाही, कमी प्रमाणातच पाऊस आहे. तुम्हाला थांबा, तुम्हाला बाहेरचं पण वातावरण दाखवतो. ही बघा, ही त्रिशू काल म्हणजे किती अकरा वाजेपासून अशी जोडीत जोडीतच झोपली ती, खाली उतरायचं नावच घेत नाही. जसं तिला मी ती खाली उतरायला गेलो तशी ती रडायला लागते, एवढी कार्टून आहे ही. तेव्हा गार झोपली आता ती. आता म्हणजे साडेसात झालेत आता, तर तिचा आठ आठ साडेआठ वाजेपर्यंत उठून जाते ती झोपेतनं. हे बघा, पाऊस म्हणजे कमी झाला आता पाऊस, नाही तर सकाळी चार पाच वाजेपर्यंत चांगला पाऊस चालू होता मित्रांनो. आता बघू, म्हणजे मला पण आता लवकर निघायला लागेल. आणि मित्रांनो तेच सांगतो की जे वेस्टर्न वेस्टर्न साईडला किंवा सेंट्रल लाईनला जे लोकलने वगैरे प्रवास करत असतील ना, बघा म्हणजे थोडं पाच दहा मिनटं उशीर झाला तरी चालेल, पण थोडे सांभाळून या. कारण की आता मी बरेच घटना वगैरे बघतो, ते लोकलमधनं पडतात वगैरे. तर खूप म्हणजे सेंट्रल लाईनला तर खूपच वाईट परिस्थिती आहे मित्रांनो त्या साईडला. एकदा पण मी मागच्या रविवार पण ते ठाण्या साईडला गेलो होतो, एवढी गर्दी एवढी गर्दी ना, प्रमाणच्या बाहेर गर्दी. मी तुम्हाला सिरियसली सांगतो, मला म्हणजे तिकडे अंबरनाथला जायचं होतं, ठाण्याला उतरलो होतो मी, अंबरनाथला जायचं होतं. तिकडनं एवढ्या ट्रेन फुल येत होत्या ते चर्चगेटवरनं, एवढ्या ना एवढी गर्दी ना, प्रमाणच्या बाहेर गर्दी मित्रांनो. म्हणजे पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, मुंग्यांसारखी परिस्थिती झाली आज मुंबईमध्ये. आणि इकडे वेस्टर्न लाईनला पण वसई विरारवरनं पण एवढ्या ट्रेन भरून येतात ना, प्रमाणच्या बाहेर. अंधेरीमध्ये पण उभं राहायला जागा नाही. ते ठाण्याची सिरियसली परिस्थिती सांगतो, त्या खरोखर मुंबईमध्ये जेवढ्या पण लेडीज आहेत ना, त्यांना मी खरोखर सॅल्यूट करतो. त्या आज लेडीज काय स्ट्रगल करतात बापरे लाईफमध्ये. खरंच ज्या लेडीज आज मुंबईमध्ये जे असे जीवन जगतायत ना, ते जगाच्या पाठीवर कुठे पण जीवन जगू शकतात मित्रांनो. आज म्हणजे एवढे स्ट्रगल करतात ना त्या लेडीज, एवढी त्या लेडीज डब्याकडे एवढी गर्दी एवढी गर्दी, प्रमाणच्या बाहेर गर्दी होती मित्रांनो. म्हणजे असं मुंगीला चालायला सुद्धा जागा नसते, एवढी प्रमाणच्या बाहेर गर्दी. मी तर नुसतं बघतच राहिलो. मला तर म्हटलं जाऊ द्या, आपण अर्धा एक तास लेट झालं तरी चालेल, पण खाली लोकल येईल तेव्हाच जाऊया म्हटलं आपण म्हटलं, कारण की कोण पडत होतं काय एकमेकांना बघत सुद्धा नाही मित्रांनो. अरे माणुसकी ठेवा थोडीफार, आपण नाही सगळे माणसंच आहेत, माणसाप्रमाणे वागा जरा. एवढी पण म्हणजे एवढी धावपळ करा तुम्ही, नक्की धावपळ करा. बघा प्रत्येकांना घरी जायची घाई असते, ऑफिसला जाण्याची घाई असते, पण मी तर म्हणतो शरीरापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही ना मित्रांनो, जीवनापेक्षा काहीच महत्त्वाचं नाही ना. अरे जीव जर गेला तर काय करणार तुम्ही? एक लोकल गेली तर दुसरं येणार आहे, पण जीव जर गेला तर दुसरा जीव येणार आहे का? नाही ना. त्या लेडीजांना पण हेच सांगायचं आहे मला की म्हणजे तुम्ही खूप स्ट्रगल करतायत ताईंनो, तुम्हाला म्हणजे ना खरोखर मनापासून एकदम सॅल्यूट. म्हणजे तुम्ही एवढा स्ट्रगल ना, आज मी त्या टायमाला पहिल्यांदा पहिल्यांदा म्हणजे बऱ्याच वेळा बघितलं आहे, पण खूप वाईट वाटलं ती परिस्थिती बघून. सरकारने पण कदाचित याच्याकडे लक्ष, लोकलच्या त्या फेऱ्या वगैरे वाढवायला पाहिजे, ते खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. गायत्रीचा पण आता टिफिन वगैरे रेडी झाला आहे. चल बाय बाय कर गायत्री.
Bye bye.
Bye bye, फक्त खाली मान घालूनच बाय बाय.
Bye bye. भाजी बनवायची.
चालेल, चला बाय बाय मित्रांनो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.